अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर झालं पाहिजे याचं एक मोठं आंदोलन झालं आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या नेतृत्वात अयोध्येला मंदिराचा निर्माण झालं आणि त्या ठिकाणी श्री रामललांच्या विग्रहाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. पण त्यावेळी जरी ती प्रतिष्ठापना झाली होती तरी देखील कळसाचं काम बाकी होतं. आपल्याकडे मंदिर पूर्ण झालं कधी समजतात? ज्यावेळी कळसाचं काम पूर्ण होतं. आणि कळसाचं काम पूर्ण झालं हे कधी समजतात? ज्यावेळी त्या ठिकाणी भगवी धर्मध्वजा फडकते. आणि आजच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी अयोध्येमध्ये राम मंदिरावर त्या ठिकाणी धर्मध्वजा ही फडकावली आहे. अयोध्येच्या मंदिरावर तर भगवा फडकला, आता हिवरखेडच्या नगरपालिकेवरही भगवा फडकवायचा आहे. हिवरखेड, आकोट आणि तेल्हारा तिन्ही नगरपालिकांवर आपल्याला दोन तारखेला भगवाच फडकवायचा आहे.